सध्या पावसाला सुरुवात तशी वेळेवर झाली, परंतु सुरुवात झाल्यानंतर लगेच पावसाचा खंड पडला. अशा अनिश्चित पावसाच्या काळात बऱ्याच वेळी शेतकऱ्यांचा गोंधळ होत असतो. पेरणी झालेली असते आणि पावसाचा खंड पडला तर आता काय करावं या नेहमी त्याची चिंता वाढत असते आणि ही चिंता कमी करण्यासाठी शेतकऱ्यांनी काही गोष्टी लक्षात घेणे अत्यावश्यक आहे. महत्वाची बाब म्हणजे समजा पावसात खंड पडला, पेरणी झालेली आहे, अशा परिस्थितीत पीक उगवून आलेलं आहे. आता आपण जर कपाशीचा विचार केला तर पावसाचा खंड पडला आणि पीक आपल्याला तग धरण्यासाठी काय करायला पाहिजे, ते दोन तीन गोष्टी आपण जर याच्यात जर काळजी केली तर आपलं पीक आपल्याला वाचवता येऊ शकतं. महत्वाचं म्हणजे जरा पेरणीनंतर पीक उगवून आल्यानंतर जर आपण त्याला पालाशच्या मात्रा दिली, पोटॅश, तर त्यामुळे त्याला एक प्रकारचं स्टडीनेस येतो आणि पीक चांगलं तग धरू शकतं. ज्या शेतकऱ्यांकडे पाणी देण्याची जे काही सोय असेल ती उपलब्ध नसेल, उदाहरणार्थ म्हणजे ड्रिप इरिगेशन ची सुविधा नसेल, अशा कोरडवाहू शेतकऱ्यांनी सुद्धा आपलं पीक वाचवण्यासाठी 3 ते 5% पोटॅशचे द्रावण तयार करून ते झाडाच्या बुंद्याशी ओतले, म्हणजे आपण ज्याला ड्रेंचिंग करणे म्हणतो, असं जर ड्रेंचिंग केलं तर आपल्याला ते पीक वाचवता येऊ शकतं. त्याचप्रमाणे आपल्याला सर्व शेतकरी बंधूंना माहित असेल की निर्मल सीड्स कंपनीने अलीकडे रायझामिका म्हणून एक नवीन प्रॉडक्ट अगदी बाजारात आणलेला आहे आणि या रायझामिकामुळे त्याची जी काही बुरशी असते मायक्रोरायझा म्हणून, ही बुरशी म्हणजे जमिनीतलं जे काही उपलब्ध असलेलं जे काही पाणी असेल किंवा जे अन्नद्रव्य असेल ते चांगल्या प्रकारे शोषून पिकांना उपलब्ध करून देते. त्यामुळे पिकं अशा परिस्थितीतही चांगलं तग धरू शकतात. म्हणून शेतकऱ्यांनी शक्यतो रायझामिका आणि त्याचबरोबर त्याला जोड म्हणून बायो संजीवनी यांचा जर उपयोग केला तर आपल्याला पीक चांगलं त्याला वाढवता येऊ शकतं आणि त्या पीक खराब होण्यापासून आपल्याला वाचवता येऊ शकतं.